जर जीवनात पुढे जायचे असेल तर बहिरे व्हा, कारण जास्तीत जास्त लोकांचे बोलणे हे मनोबल कमी करणारेच असते. जी व्यक्ती तुमच्या खऱ्या आणि बरोबर बोलण्याच्या पण चुकीचाच अर्थ काढते त्या व्यक्तीला सफाई देण्यामध्ये तुमचा वेळ वाया घालू नका. या जगामध्ये हरलेल्या माणसाची आणि अडचणीत असलेल्या माणसाची कोणीही मदत करत नाही. आणि एखादी व्यक्ती थोडी जरी सफल झाली, सक्सेसफुल झाली तरीही त्याच्यावर कोणीही आनंदी होत नाही. त्यामुळे स्वतःचे दुःख कधीच कोणाला सांगू नका आणि आपला आनंद कोणाच्या समोर व्यक्त देखील करू नका. हे ऐकायला जरी वाईट असले तरी हेच सत्य आहे. ज्या व्यक्तीने आपल्या मनावर नियंत्रण मिळवले त्याची सफलता देव कधीही थांबवत नाही. एक दिवस तुम्ही तक्रार वेळेविषयी नाही तर स्वतःविषयी कराल की एक सुंदर आयुष्य तुमच्यासमोर होते, पण तुम्ही दुनियादारी करण्यामध्ये व्यस्त राहिला. ज्या माणसाला आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या आसपासच्या लोकांमध्ये सगळे वाईट आणि चुकीचे दिसते तो माणूस कधीही आनंदी राहू शकत नाही. नेहमी चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, कारण सोनाराचा कचरा हा बदामापेक्षा महाग असतो. जोपर्यंत तुम्ही समोरच्या व्यक्तीने तुम्हाला इज्जत द्यावी याची अपेक्षा करत राहाल तोपर्यंत तुमचा अपमान होत राहील. जोपर्यंत तुम्हाला वाटणार नाही की लोकांनी तुमची कदर करावी तोपर्यंत कोणीच तुमची कदर करणार नाही. कोणत्याही चूक नसलेल्या माणसाला धोका देणे, त्याला मुद्दामून त्रास देणे हे सगळ्यात मोठे पाप आहे. तुम्ही तुमचे दुःख लोकांना सांगितले तर लोक तुमच्यापासून दूर पडू लागतील, कारण त्यांना माहीत असते जेवढे अशा माणसांच्या जवळ राहिले तेवढे याचे दुःख ऐकत बसावे लागेल. आणि तुम्ही सफल झालात तर लोकांना तेही आवडत नाही. हे जग मोठे विचित्र आहे. दुःखी माणसाची मदत करत नाहीत आणि सफल माणसाला खुश राहू देत नाही. स्वतःला असे कधीही बनवू नका की लोक तुमच्या गैरफायदा घेतील. स्वतःला कधीही लाचार बनवू नका. तुम्हाला कसे बनायचे आहे हे तुमच्यावर आहे, नाहीतर कोणी येईल आणि तुमचे मन तोडून जाईल.
हे कलियुग अर्थ आणि कामाचे युग आहे. याचा अर्थ असा की आजच्या युगामध्ये लोक तुमच्याबरोबर तेव्हाच नाते ठेवतील आणि तेव्हाच प्रेमाने बोलतील जेव्हा त्यांचे तुमच्याकडे काही काम असेल आणि तुमच्याकडून त्यांना पैसे मिळत राहतील. जी व्यक्ती स्वतःवरच खुश नाही तर ती व्यक्ती जगातील कोणतीही सुखे मिळाली तरी ती सुखी राहू शकणार नाही. मदत मागण्यासाठी तर सगळेच येतात, पण आपल्याला जेव्हा मदतीची गरज असते तेव्हा मदत करणारे कोणीच नसते. आपले लोक तर तेच असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाहीतर विचारपूस तर रस्त्यावरून येणारे जाणारे लोक सुद्धा करतात. जर एखादी इच्छा पूर्ण झाली नाही तर क्रोध वाढतो, राग वाढतो आणि पूर्ण झाली तर लोभ वाढतो. त्यामुळे आयुष्यामध्ये प्रत्येक परिस्थितीमध्ये धैर्य ठेवणेच श्रेष्ठ आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांसाठी चांगल्या गोष्टीचा विचार करता तेव्हा त्याच गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात आणि हाच तर निसर्गाचा नियम आहे. ब्लेडची धार खूप जास्त असते पण ती झाड कापू शकत नाही. कुऱ्हाड मजबूत असते पण केस कापू शकत नाही. त्याचप्रमाणे प्रत्येक माणूस त्याच्यामधील गुणानुसार श्रेष्ठ असतो. म्हणूनच स्वतःची तुलना कधीही दुसऱ्यांबरोबर करू नका. मेहनतीचे फळ आणि अडचणीचे उत्तर उशिरा का होईना पण नक्की मिळते. अशा व्यक्तींच्या शक्तीचा कोणीच मुकाबला करू शकत नाही ज्यांच्याजवळ सहनशक्ती आहे. आयुष्य जगताना मौन राहणे आवश्यक आहे, पण वेळ जेव्हा मर्यादेची येते त्यावेळेस मात्र शस्त्र हातात घेणे जास्त गरजेचे असते. लढण्याची ताकद तर प्रत्येकाजवळ असते, पण कोणाला जिंकणे आवडते तर कोणाला नाते निभावणे आवडते. मृत्यू आणि हसणे ही दोन शक्तिशाली उपकरण आहेत. मृत्यू सगळ्या समस्या संपवण्याचा मार्ग आहे, तर हसणे सगळ्या समस्यांपासून वाचण्याचा मार्ग आहे. मन दुखी असेल तर कधीही वाईट शब्द बोलू नका, कारण मन थोड्या वेळाने नीट होते, पण एकदा बोललेले शब्द परत माघारी घेता येत नाही. बोलणारा माणूस विचार न करता काहीही बोलून जातो, पण कधी हा विचार केला आहे का की ऐकणाऱ्याच्या मनाला काय त्रास होत असेल? नक्की विचार करा.
बुद्धी तर प्रत्येकाजवळ असते, परंतु चालाकी करायची की इमानदारीने जगायचे हे संस्कारावर अवलंबून असते. अहंकारामुळे सुद्धा बऱ्याच वेळा नाती तुटतात. प्रत्येक वेळी माणसाने केलेल्या चुकाच हे कारण नसते. हृदयापासून जे दिले जाते ते हाताने देऊ शकत नाही आणि जे मौन राहून बोलता येते ते शब्दांनी कधीही बोलता येत नाही. जे लोक तुमच्या भावनेचा विचार करत नाही त्यांच्यापासून दूर जाणे चांगले असते. प्रत्येक जवळच्या माणसाला आपल्या मनातील गोष्ट सांगू नका, कारण आज जो माणूस तुमच्या बरोबर आहे उद्या तो तुमच्या विरोधात जाऊ शकतो.